नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगणगणात बोते. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे. एकादशी तिथी भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे, म्हणून हा दिवस भगवान विष्णूची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. वास्तविक एका वर्षात 24 एकादशी असतात. यामध्ये एक एकादशी कृष्णाची आणि दुसरी एकादशी शुक्ल पक्षातील असते. मात्र यंदा अधिक मासामुळे 26 एकादशी पडल्या. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला mokshada ekadashi असे म्हणतात. सन 2023मध्ये मोक्षदा एकादशीचे व्रत 22 आणि 23 डिसेंबर या दोन्ही दिवशी पाळले जाणार आहे. असे मानले जाते की एकादशीचे व्रत करणाऱ्यांचे जीवन सुखाने भरलेले असते आणि त्यांना मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोक्षदा एकादशीची तारीख, उपासनेची पद्धत, शुभ मुहूर्त आणि पारणाची योग्य वेळ जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ज्योतिषांच्या मते 2023मध्ये मोक्षदा एकादशीचे व्रत 22 आणि 23 डिसेंबर असे 2 दिवस पाळले जाणार आहे. 22 डिसेंबरला सर्वजण उपवास करतील आणि 23 डिसेंबरला वैष्णवपंथीयांमधील लोक उपवास करतील. या दिवशी व्रत आणि विधीनुसार भगवान विष्णूची पूजा केल्याने संतान सुख प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. तसेच जीवनातील सर्व प्रकारच्या संकटांचा अंत होतो. या दिवशी पितरांचेही मोक्षप्राप्तीसाठी व्रत ठेवले जाते. आता बघूयात मोक्षदा एकादशी 2023चा मुहूर्त. तर एकादशी तिथी सुरू होईल 22 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 7:35 आणि समाप्त होईल 23 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 7:56. आता आपण बघूयात की पारणाची योग्य वेळ काय असेल. एकादशी व्रतामध्ये पारणाला खूप महत्त्व आहे. जर एखाद्या व्यक्तीने शुभ मुहूर्तावर पारण केले नाही तर त्याचे व्रत निष्फळ मानले जाते. जे लोक 22 डिसेंबरला व्रत ठेवत असतील त्यांच्यासाठी पारणाची वेळ असेल 23 डिसेंबरला दुपारी 1:22 ते 3:26 आणि जे लोक 23 डिसेंबरला उपवास ठेवत असतील त्यांच्यासाठी पारणाची योग्य वेळ असेल 24 डिसेंबरला सकाळी 7:11 ते 9:15. मोक्षदा एकादशीला पूजेची वेळ काय असणार आहे ते आता आपण बघूयात. एकादशी तिथीला भगवान विष्णूची विधिपूर्वक पूजा केली जाते. संध्याकाळी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. अशा परिस्थितीत एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त असेल 22 डिसेंबरला संध्याकाळी 4 ते 5 या दरम्यान. आता आपण बघू की मोक्षदा एकादशीची पूजा पद्धत काय आहे. एकादशीच्या एक दिवस आधी तामसिक भोजन बंद करावे. यानंतर एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करावे, सूर्यदेवाची आराधना करावी व व्रताची प्रतिज्ञा घ्यावी. घरातील मंदिरात दिवा लावावा. एकादशीचे व्रत ब्रह्मचर्य पाळावे. त्याचबरोबर संध्याकाळी पिवळे वस्त्र परिधान करून पिवळी फुले, पिवळे फळे, धूप, दिवे इत्यादींनी भगवान विष्णूची पूजा करावी. त्यानंतर भगवान विष्णूसमोर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करताना लक्ष्मीची पूजा करावी आणि यानंतर देवाला अन्न अर्पण करावे.
लक्षात ठेवा की केवळ पुण्यपूर्ण वस्तूच देवाला अर्पण केल्या जातात. भगवान विष्णूला अर्पण करताना तुळशीचा अवश्य समावेश करा. तुळशीशिवाय भगवान विष्णू अन्न ग्रहण करत नाहीत असे मानले जाते आणि त्यानंतर आरती करून पूजा पूर्ण करावी. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.